हाय, हॅलो, नमस्कार. आज होता माझा वैभव लक्ष्मीचा शुक्रवार, तर त्यासाठी मी गुलाबजामुन बनवले होते. नैवेद्यासाठी आपण गोड पदार्थ बनवतोच, तर बोललो चला आज गुलाबजामुन बनवूया. आणि आमच्या इथे कॅम्पामध्ये दोन देवी बसतात, मला त्यांनाही नैवेद्य दाखवायचा होता, तर बोललो ते पण होऊन जाईल. व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला देवीचं दर्शन दाखवेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण गुलाबजामुनची रेसिपी पाहूया. इथे मी एक खोलगट पसरट कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन ग्लास पाणी पाणी घेतलंय. आपल्याला इथे गुलाबजामुनसाठी जो पाक लागतो तो बनवायचा आहे. इथे फ्लेवरसाठी मी चार ते पाच इलायची ॲड केली आहे. एक मोठी वाटी साखर ॲड करायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गुलाबजामुन हे गोडच छान लागतात. जास्त नाही, फक्त साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटं पाक उकळून घ्या. आपल्याला इथे एकतारी पाक बनवायचा नाही आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे रेडीमेड गुलाबजामुनचं प्रीमिक्स होतं, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं यूज करू शकता. एका मोठ्या प्लेटमध्ये हे प्रीमिक्स काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर गाठी असतील तर त्या हाताने बारीक करायच्या आहेत आणि गरजेनुसार दूध ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला एक मऊसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला गोळा तयार झाला आहे. हा गोळा आपण पाच दहा पंधरा मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपला पाकही छान शिजलेला आहे. इथे पाहू शकता आपलं पीठ छान भिजलेलं आहे. चला आपण आता ना त्याचे गुलाबजामुन बनवून घेऊया. अशा साईजमध्ये मी गुलाबजामुन बनवून घेतले आहे. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारामध्ये बनवू शकता, गोल किंवा तुम्ही राऊंड शेपमध्ये बनवू शकता. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजाम अशा पद्धतीने बनवून घेतले आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपले सर्व गुलाबजाम बनवून झाले आहे. त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये एक एक करून गुलाबजाम ॲड केले आणि अशा पद्धतीने छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत गुलाबजाम. तुम्ही हे गुलाबजाम तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, पण इथे मी तेलामध्येच फ्राय केले आहेत. छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला छान गुलाबजाम फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता खूप छान कलर आले आहे आपल्या गुलाबजामुनला.
परत एकदा कढईमध्ये मी परत गुलाबजामुन एक एक करून ॲड केले आहेत आणि अशा प्रकारे सर्व गुलाबजामुन आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपले सर्व गुलाबजामुन अशा प्रकारे मस्त फ्राय झाले आहेत. त्यानंतर आपल्याला पाक घ्यायचा आहे. पाक जास्त थंडही नको, जास्त गरमही नको, अगदी कोमट पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम ॲड करायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन छान मिक्स केले की एक दोन तासासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचे आहे. पाहू शकता मस्त असे आपले गुलाबजामुन रेडी आहेत. मस्त. त्यानंतर तुम्ही आपल्या आवडीनुसार वरतून ड्रायफ्रूटने डेकोरेटिव्ह करू शकता. काजू, बदाम, पिस्ता कशानेही डेकोरेटिव्ह करू शकता. इथे मी पिस्त्याचे काप कट करून वरतून डेकोरेटिव्ह केले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले गुलाबजामुन रेडी आहेत. कशी वाटली तुम्हाला ही गुलाबजामुनची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आज होता माझा वैभव लक्ष्मीचा शुक्रवार, तर मला त्याची तयारी करायची होती. त्यासाठी नैवेद्य बनवायचा होता मला, त्यामुळे मी पटपट आवरून नैवेद्यासाठी आज मी छोलेची भाजी, पुरी, डाळ भात असं मला बनवायचं होतं. तर मी त्याच्या तयारीला लागले आणि आपले गुलाबजामुन तर रेडी झालेच होते. पाहू शकता इथे मी मस्त डाळ भात, पुरी, छोलेची भाजी अशा प्रकारे मस्त नैवेद्य बनवला. देवीला नैवेद्य अर्पण केला. वैभव लक्ष्मीचं पुस्तक वाचून छानपैकी पूजा केली, आरती केली. खूप छान वाटलं. तुमच्यापैकी कोण कोण करतं वैभव लक्ष्मीचं व्रत मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचे अनुभव अनुभव काय असेल ते पण मला नक्की शेअर करा. त्यानंतर मी कांपामध्ये मोठ्या देवीच्या दर्शनासाठी गेले होते. खूप छान देवीची मूर्ती होती. असं वाटलं की आपण आई एकवीरेच्या मंदिरामध्येच आलोय. खूप छान आणि प्रसन्न वाटलं. छानपैकी दर्शन घेतलं, नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर दुसऱ्या देवीला गेले, तिथे आरती स्टार्ट झाली होती. अर्धा तास आरतीमध्येच गेला. आरती झाली, मग देवीचं दर्शन घेतलं आणि मग खूप छान मूर्ती होती ती पण वाघावर बसलेली, अगदी सरस्वती मातेचं रूप साक्षात. खूप प्रसन्न वाटलं. अशा प्रकारे खूप छान दिवस गेला आज माझा. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.